आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे Beed जिल्ह्यामधून. बीडमध्ये अक्षय आठवलेच्या टोळीवर सुद्धा मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. अक्षय आठवले आणि त्याच्या साथीदारांनी डोंगरे कुटुंबियांवर गोळीबार केला होता. 12 डिसेंबर रोजी गोळीबाराची घटना घडली होती, ज्यामध्ये अक्षय आठवले, मनीष उर्फ प्रतीक क्षीरसागर, ओंकार सवई, प्रसाद धिवार या सर्वांनी 19 पेक्षा जास्त गुन्हे केल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे आता त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांच्याकडे नवनीत कावत यांनी प्रस्ताव पाठवला होता. या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊयात आपले सहकारी स्वानंद पाटील यांच्याकडून. स्वानंद, ही टोळी नेमकी काय आहे, कोणकोणत्या गुन्ह्यामध्ये या टोळीचा सहभाग आहे?
नक्कीच कविता, आपण गेल्या महिन्याभरात बघतोय तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाने जो संघटित गुन्हेगारीचा प्रकार समोर आला होता आणि त्यावर काही जणांवर गुन्हे दाखल असतानाच आता यानंतर आता जे Beed पोलीस प्रशासन आहे ऍक्शन मोडवर असलेले दिसून येते. आता आज जे आहे ते अक्षय आठवले टोळीवर 4 जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये अक्षय आठवले, मनीष क्षीरसागर, ओंकार सवई आणि प्रसाद दिवार या सर्वांवर 19 पेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल आहेत. यामध्ये गोळीबार करणे, अवैध शस्त्र बाळगणे, शासकीय कामात अडथळा आणणे यासह अनेक गुन्हे आहेत. हा जो प्रस्ताव आहे हा छत्रपती संभाजीनगरचे जे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांच्याकडे एसपींनी पाठवला होता आणि या प्रस्तावाला मंजुरी मिळतात आता यांच्यावर देखील मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. हे चारही आरोपी जे आहेत ते अटकेत आहेत. एकंदरीत जर आपण बघितलं तर आता Beed पोलीस ऍक्शनवर आहे. संघटित गुन्हेगारीला कुठल्याही प्रकारे थारा दिला जाणार नाही असाच एक संदेश आता Beed पोलीस देताना दिसून येतोय. कविता,
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल स्वानंद.